नमस्कार सह्याद्री लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे मंडळी महाराष्ट्रातील एकमेव हो, वाक् युद्ध वाक युद्ध का म्हणालो की प्रताप पाटील चिखलीकर आणि नळगे साहेब यांच्या वाक युद्ध युद्धाची चर्चा होते मात्र यावेळी तशी चर्चा होताना कंधार शहरामध्ये दिसत नाही या कंधार शहराच्या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये चर्चांना उधाण येत आहे की नळगे साहेब बाहेर कधी येणार आणि यातच महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं ला आहे प्रताप पाटील चिखलीकर आणि नळगे साहेब यांच्या भाषणाची चर्चा मात्र सर्वत्र होत असते यावेळी तसं दिसून येत नाही प्रताप पाटील चिखलीकर यांची सभाही झाली आता सभा होतही आहेत कॉर्नर सभाही होत आहेत माननीय नामदार अजितदादा पवार यांची देखील सभा झाली तरीही या रिंगणामध्ये या चर्चा सत्राच्या रिंगणामध्ये या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या रिंगणामध्ये आज आहेत आतापर्यंत तरी माननीय दादा नळगे हे आलेले दिसून आले नाहीत लोकांमध्ये चर्चा आहे अरविंददादा नळगे या प्रचार सभेमध्ये उतरणार हो का याची चर्चाही होत आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही मान्य माजी नगराध्यक्ष अरविंददादा नळगे यांच्याशी दिलखुलास चर्चा केली आहे पाहुयात अरविंददादा नळगे काय म्हणाले कंधारच्या राजकारणात तुम्हाला हुकमी एका म्हटलं जाते पण आजही तीच पकड असूनही काही म्हणतात की नळगे युगाचा कंधार शहराच्या राजकारणामधला झालंय किंवा लळगेऊ संपत चालले असा विरोधकांचा दावा आहे या विरोधकाच्या दाव्याकडं आपण कसं बघता आणि विरोधकाला या माध्यमातून काय आव्हान करता विरोधक काय म्हणतात याला फार काही महत्त्व नाही विरोधकांचं कामच आहे हे दुसऱ्यांना कमी लेखणं आणि आमचा जो काही इथे लोकांमध्ये जो माझा संबंध आहे जोपर्यंत माझ्या शहरातील सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत तोपर्यंत राजकारणातून राजकारणामध्ये मला कधीच अपेक्षित मिळणार नाही अपयश नाहीच मला विरोधक काय म्हणतात त्याला काहीच किंमत नाही आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याशी तुमचा संघर्ष राजकीय पटलावर हा वैचारिक आहे की वैयक्तिक आहे कंधारची जनता याबद्दल सत्य जाणण्याचा प्रयत्न करते आपण कंधारवासियांना तुमच्या संघर्षाबद्दल काय सांगता माझं त्याची तक्रार असण्याची काही कारण नाही किंवा वैयक्तिक भांडणही असण्याचं काही कारण नाही माझ्या काही शेताच्या जवळ त्याचं शेत नाही कुठलं धुऱ्याचं भांडण नाही हा विचाराचा विषय आहे आता त्याला कसं आहे की ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्याकडे तो जातो आतापर्यंत कमीत कमी माझ्या कमी माहितीप्रमाणे सतरा पक्ष बदलले प्रतापनं आणि मी ज्या जिथे होतो तिथेच आहे मला आजही माझ्या मागे प्रताप होता की काही करा माझ्या आपण मिळून निवडणूक लढू पण मला माहीत होतं तो, तो भाजपबरोबर बरोबर आहे आणि मी त्यांनाही सांगितलं होतं की मी भाजपमध्ये भाजप भाजपच्या माणसासोबत मी येऊ शकत नाही ज्या माणसांनी मला या ठिकाणी एवढं मोठं केलं तीस वर्षापासून माझ्या पाठीशी राहिले त्यांना मी धोका देणार नाही कारण या ठिकाणची परिस्थितीच अशी आहे एक हिस्सा हिंदूचा आहे एक हिस्सा मागासवर्गीयाचा आहे आणि एक हिस्सा मुस्लिमांचा आहे या सगळ्यांनी अफाट प्रेम केलं माझ्यावर आणि ते आजही माझ्या पाठीशी आहेत कोणी कितीही ओरडलं किती, किती पैसे खर्चले तर मला काही त्याच्यातला परिणाम होईल माझ्या विरोधात असं मला वाटत नाही कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे मतदानाला काही दिवस शिल्लक आहेत दादा परंतु या निवडणुकीमध्ये आपले पुत्र शहाजीराजे नळगे या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वप्नील लुंगारे भाजपाचे गंगाप्रसाद प्रसाद हे तीन उमेदवार आहेत तर या तीन उमेदवारापैकी आपलं आपणास खरे आव्हान कोणाचे आहे किंवा कोणाकडून आहे असं वाटतंय आपलं खर ही निवडणूक माझी त्या उमेदवाराच्या विरोधात नाहीच आहे उभा राहायला त्याने जरी उभा केले असतील खरी निवडणूक नळगी विरुद्ध प्रताप आहे हे बाकीचे सगळे नॉमिनेट आता तिथं फॉर्म भरावं लागतात म्हणून भरलेले आहेत खरं खरे युद्ध आहे विरुद्ध प्रताप प्रताप चिखलीकर त्यामुळं कोण भारी कोण हलकं हे तर जनता ठरविल ना मी किती जरी म्हणलो माझा मुलगा असा आहे तसा आहे त्याला काही उपयोग नाही सगळे ठरविणार आहे माझी मायबाप म मतदार उद्या मतदार काय ठरवणार आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत पैशेवाला कोण आहे ना का काय के नाही केवढं कशाला त्याचं उदाहरण सांगतो प्रताप स्वत आमदार किला उभा होता माझ्या शहरातून एकाही बूथवर त्याला एक मतसुद्धा आगाव नाही ते पुण्याचे होते एकनाथ पवार त्यांना लीड आहे प्रत्येक बूथवर माझ्या शहरात तिथं प्रतापलाच गेले नाहीत आणि प्रतापने सांगितल्यानंतर मतामध्ये बदल होईल असं मला वाटत नाही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ज्या काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत त्यांनी परवाच ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना प्रचारासाठी कंधार शहरात आणलं लोहा तालुक्यामध्ये मुख्यमंत्र्याची सभा झाली पण काँग्रेसकडून नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण आणि लोह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या कॉर्नर बैठका झाला दादा आणि तसं तुम्ही प्रचारापासून सध्या तरी प्रकृतीमुळं दूरच आहात तर या प्रकरणाकडं मध्ये पक्ष तुम्हाला मागे खेचतं आहे का पक्षाचा तुमच्यावर हे निवडणूक जिंकण्याचा पूर्ण विश्वास आहे याबद्दल काय सांगणार महाराष्ट्राला प्रश्न असायच आहे की ते स्वतःच प्रचार करायला कमी पडायले आहेत म्हणून ही लोक घेऊन यायला लागलेत वि अजितदादाचा काही प्रभाव होईल किंवा आणखी कोणाचा मुख्यमंत्र्याचा प्रभाव होईल आता ते मोठे माणसं आहेतच नाही म्हणणार नाही पण त्याच्यामुळं माझ्या कंधारच्या पब्लिकवर किंवा माझ्या कंधारच्या जनतेवर त्याचा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही आणि माझ्या काँग्रेसचा पूर्ण विश्वास आहे की नळगेच समर्थ आहे इथं त्यामुळं त्याची काळजी करण्याची गरज नाही मला कुठला आता उद्या योगायोगानंच योगा तीस तारखेला अमित भैया या लागले देशमुख आणि सगळ्यांची इच्छा आहे की नळगेने काहीतरी स्टेजवर येऊन बोललं पाहिजे आता प्रत्येकाची इच्छा आहे म्हणून मला हे नाही खरं म्हणजे माझी तब्येत बरोबर नाही परवा दीड वर्ष दीड वर महिन्याखाली माझं ऑपरेशन झालं आहे आणि त्यातल्या त्यात पोटाचं ऑपरेशन झाल्यामुळं मला बोलण्याला थोडा त्रास होत आहे पण लोकांची इच्छा आहे ते तर ते तेवढं मग मा आता मला त्याच्यासाठी करावं लागेल काय नाही विरोधकाचा असाही प्रचार चालू आहे कंधार शहरामध्ये पाटांचं उद्घाटन झालं आहे आज प्रजावानी पेपरला बातमी आहे की बहादर नेतृत्वापासून दूर राहा हा विकास पाठीवर लिहिलेला दिसतो दादा पण शहरात प्रत्यक्षात त्याची काय परिस्थिती आहे आणि विका अशा विकासाबद्दल तुम्हाला या कंधारच्या लोकांना काय सांगायचं आहे कसं आहे त्यांची ती सवय आहे निवडणूक आली ती पाटे लावतात आणि निवडणूक गेली पाटे निघून जातात त्यांनी किती वेळा नारळ फोडतेल आणि किती वेळा त्याचं उद्घाटन होईल त्या एका जागेचं ते त्यांनाच नाही त्याच्याकरता ते फक्त लोकांना आम्हीच दाखवणे मी असं करणार आहे आणि मी तसं करणार आहे यांनी त्याचा जवळजवळ तीन टर्म आहे जे तिसरी टर्म आहे त्याची आमदारकीची काहीही विकास नाही काहीही जस... अख्ख्या तालुक्यात माझ्या शहरात नाहीच नाही जसं नगरपालिका प्रशासनामध्ये प्रशा प्रशासक आलं हा कार्यकाळ संपला तसं नगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्याची पुटीरता पगारातील अनिश्चितता स्वच्छतेवरील असणारी या शहरातली उदासीनता ही प्रशासकीय मागील सात ते आठ वर्षाची जी बिघाड आहे तर दादा ही निवडणूक निकालाच्या नंतर आपण जर सत्तेत गेलात तर यामध्ये कशी दुरुस्ती करणार आहात प्रश्न असा आहे की जाणारा अध्यक्ष काही घरून पैसे देत नसतो कर्मचाऱ्याला फक्त त्याचं नियोजन करणारी तिथं कोणी नाही सगळं सगळ्यांची पगार व्यवस्थेशीर होते आता मी जवळजवळ तीस वर्षापासून तिथं आहे तीस वर्षापासून त्या नगरपालिकेत काम करतो आता मी असेल माझी पत्नी असेल आणखी कोणी माझा प्रतिनिधी असेल जो कोणी असेल त्या काळामध्ये मी प्रत्येक ठिकाणी सगळं काही यंत्रणा इथूनच ये चालते आणि त्या ठिकाणी मला कुठल्याच गोष्टीची कमी पडली नाही लाईटच्या बिलामध्ये महाराष्ट्रात पहिला नंबर होता माझा की एकही रुपये थकबाकी नव्हती एक रुपये थकबाकी नव्हती आणि आज त्याचा लाखो रुपये होऊन बसले आणि आता त्या प्रशासनाने कसं वागावं किंवा प्रशासनाने काय करावं त्यांना मी सल्ला देण्याची गरज नाही ज्यावेळेस मी येईल त्यावेळेस हे सगळं नियोजन मला करून द्यावं लागेल आता काय काय किती किती त्यांनी मध्ये काय केलं आहे ते ति गेली तिथे गेल्याशिवाय पाहिल्याशिवाय काय करणार आहे दादा आपली जी बाजारपेठ पडली कंधार शहराची त्यामध्ये व्यापाऱ्यांचं स्थलांतर झालं लोकांमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये चर्चा आहे की विद्यार्थ्यांना इथं अभ्यासिका अभ्यासिकेची व्यवस्था नाही आहे सरकारी दवाखाना आपल्या शहरामध्ये चालतो तिथं निकृष्ट सेवा मिळते डॉक्टरांचा अभाव आहे तर हे सत्तेत आल्याच्यानंतर तुमचा पहिला दिवस आणि पहिला निर्णय या शहरातल्या लोकांच्या नागरी सेवेबद्दल काय असेल असं आहे या ठिकाणी ते ती दवाखान्याची हालत किंवा याची हालत ती नगरपालिकेच्या जरी नगरपालिकेच्या ता म्हणजे कक्षात नाही ते तो जिल्हा परिषदचा विषय आहे आमचा विषयच नाही तरी पण मला जेवढी काही त्यात सुधारणा करता येईल जेवढी काही मला मदत करता येईल किंवा वरच्या वरिष्ठ त्यांची जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्याकडे जाऊन मला जे काही इथली व्यवस्था करायची जेवढी काय कोशिश आहे तेवढी मी करेल कंधार शहरामध्ये दादा हायटेक प्रचार झाला मोठमोठ्या सभा झाल्यात पण मतदार मात्र शांत आहे आज गडीला पण तुम्हाला असं वाटतंय का यंदाचा जो सायलेंट जो शांत वोटर आहे तो तुमच्या बाजूनेच आहे की विरोधात जाईल एकशे एक टक्का एक माझ्या बाजूने आहे त्याच्यात काहीही बदल होणार नाही आणि सर्व समाजाचे माणसं मग ते हिंदूचे असतील मुस्लिम असतील किंवा बौद्ध समाजाचे असतील किंवा मागासवर्गीय सर्व सर्वच्या सर्व समाज माझ्यासोबत आहे कुणी कितीही आम्ही दाखवू द्या कुणी काही करू द्या त्यांना किती वेचन लावू द्या काहीही बदल होणार नाही मला ही गॅरंटी आहे दादा एक हा राजकीय प्रश्न आहे तुमच्यासोबत राहिलेले मनान चौधरी माजी उपनगराध्यक्ष काँग्रेसचे अल्पसंख्याकाचे एक नेता म्हणून आणि काँग्रेसचे एक खंदे समर्थक म्हणून सोबत राहिले काम केले त्यांचा प्रवास प्रवेश हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजितदादा गटामध्ये झाला आमदार साहेबांच्या चिखलेकरांच्या उपस्थितीमध्ये आणि चिखलेकर साहेब असे म्हणाले की मन्नाने माझे भाऊ आहेत तर दादा इकडे काय कमी झालं होतं की मन्नांनी मन्नान शेटनी काँग्रेस सोडली आणि तुम्ही सिनियर लीडर किंवा दोघं एका सभागृहात होतात म्हणून तुमच्याशी काही त्यांनी चर्चा केली काय हा कंधारच्या पूर्ण जनतेला पडलेला प्रश्न आहे काय सांगणार या पक्षप्रवेशावर माझ्याशी त्यांनी काहीही चर्चा केली नाहीत आमचे वरिष्ठ इथले नेते भुशीकर साहेबांशी त्यांची चर्चा झाली माझं प्रत्यक्ष त्यांची याबाबतीत काहीही चर्चा नाही भुसेकर साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही काँग्रेस सोडू नका आणि या ठिकाणी तुम्ही सदस्य होऊन तुम्हाला मी उपाध्यक्ष करतो असं त्यांनी बोलले मला तेही विचारले नाही की बाबा त्यांना उपाध्यक्ष करायचं का न करायचं आता ते आमची इथली श्रेष्ठी असल्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल काही दुमत नव्हतंच आणि त्यांना काही सांगितलं की बा त्यांनी मला अध्यक्षाशिवाय मला निवडणूक लढवायची नाही कुठेही असलं तर मी मला मला इकून ऑफर आहे तिकून ऑफर आहे असं त्या मुशिकत साहेबांना त्यांनी सांगितलं त्यांनी खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला दोन तीन वेळेस त्यांच्या बैठका आहे त्यांच्या घरीच पण यांनी काय ऐकलं नाही शेवटी आता ते त्यांचा खाजगी काय पैशाचा प्रश्न होता ते मला तर ता काही माहिती नाही पण असं म्हणतात की तीस लाख रुपये त्याला दिले हे म्हणतात मी काही पाहिलेलं नाही किंवा माझ्यासमोर काही हा व्यवहार झालेला नाही पण प्रतापकडून तीस लाख रुपये त्यांनी घेतले आणि त्याची खरं म्हणजे सगळ्यात फजिती जर कोणी केली असेल तर एक दुसरा एक नगरसेवक होता येतो जफर खान म्हणून त्यांनी त्याला फसवले हो असं माझं स्पष्ट मत आहे नाहीतर तो तसा हुशार माणूस आहे समोरचा पण ते कसा फसला आणि कशा कोण्या आमिषला बळी पडला ते त्यालाच माहीत तर शेवटचा प्रश्न आहे कंधार शहरामध्ये आपल्या चोवीस हजाराच्या आसपास मतदार आहेत आणि उद्या दोन डिसेंबरला मतदान होते कंधार शहरामध्ये चर्चा दादा आहे दादा आजही तब्येतीच्या कारणास्तव घरी आहेत किंवा थोड्या थोड्या प्रमाणात बाहेर आहेत पण जे आक्रमकपणा आणि नळगे साहेबाचं सा भाषण हे कंधार शहराला ऐकावंच लागतंय यासाठी लोक आतुर आहेत तत्पूर्वी मतदाराला तुम्ही आमच्या माध्यमातून आता काय आवाहन करणार आहात की परत एकदा नळगे फॅक्टरवर लोकांनी का विश्वास ठेवावा आणि का विश्वास ठेवला हो पाहिजे आणि सत्ता आपल्याला का दिली पाहिजे ही काय तुम्ही मतदाराला आव्हान करणार आहे असं आहे इथली जनता मला ओळखते त्यांच्या सुखदुःखामध्ये जाणारं हे घर आहे शहरातल्या विकासाचं काम मी प्रत्येक वेळा प्रत्येक ज्या ज्या वेळेस मी तिथे आलो निवडून त्या त्या वेळेला मी विकासाचं काम या शहरातलं केलेलं आहे आणि विशेष म्हणजे मला प्रत्येक कामाला हायकोर्टात जाऊन त्याची ऑर्डर आणावं लागते स्वतःचे पैसे खर्चून मी हायकोर्टात गेलो हायकोर्टात जाऊन मी बऱ्याचशा गोष्टी आणल्या आणि हेच आमदार प्रत्येक विकासाच्या कामाला अडथळा आणते आणि हे सगळं विकासाचं काम त्यांच्या समोर आहे लोकांच्या आमची सेवा लोकांच्या समोर आहे म्हणून ते मला सोडून जातील असं मला वाटत नाही काँग्रेस पक्षाला मतदान करण्यासाठी काय सांगणार परत एकदा लोकांना काँग्रेस पक्षाला मतदान करण्यासाठी म्हणजे त्यांना कसा आहे की तो त्यांना भाजप चालत नाही राष्ट्रवादी जी आहे आताची ती भाजपसोबत आहे त्यांना आता एकमेव पक्ष राहिलाय फक्त काँग्रेस म्हणून ते काँग्रेसला मतदान शंभर टक्के करणार दादा काँग्रेसच्या आघाडीमध्ये कोणते कोणते पक्ष येतात समोर काँग्रेसच्या आघाडीमध्ये युतीत काँग्रेस युतीच्या याच्यामध्ये माझं तुमची मुस्लिम लीग आहे त्याच्यानंतर आमचं काय ते वंचित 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 आहे हे सग्रे, सगळे सगळ्या समाजाचे लोक याच्यामध्ये आहेत दादा पाठिंब्याला विद्यमान आमदार या महाराष्ट्राचे स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये आहे तरी देखील त्यांनी उपमुख्यमंत्र्यांची सभा लावली परंतु कंधारची जनता केवळ कंधारच्या स्टार प्रकार प्रचारकाचं आए, भाषण ऐक ऐकण्याची त्यांच्याकडे आतुरता पाहते मग तुम्ही आपल्या काँग्रेस पक्षाचे पक्षाचे स्टार प्रचारक आहात तर तुम्ही जनतेसाठी आव्हान करण्यासाठी कधी कधी मैदानात उतरणार आहात विस्तार केला विस्तार केला या ठिकाणी देशमुखांची सभा आहे अमित भाई यांची त्या सभेमध्ये मी सगळं याचं उत्तर देणार आहे सगळ्यांना माझ्या लोकांना आवाहन करणार आहे या बाबतीत की काँग्रेसला मतदान केलं पाहिजे आणि हे जे सगळे जे प्रतापच्या बाबतीमध्ये जे काही हे स्टार प्रचारक आहे हे अखंड या महाराष्ट्रातला सगळ्यात लबाड जर कोणी असेल तर प्रताप आहे अख्ख्या महाराष्ट्रात मी असा लिडरच पाहिलो नाही लबाडीमधला नुसतं लबाड कोणाला काय फसल आणि कोणाची काय आता तुम्हाला सांगतो त्या स्वप्नील पाटलाला तिकीट दिलं अधीक्षक किती पैसे घेतले तिकीट देण्यासाठी निवडून यायचं तर पुढंच राहिलं दादा ते महाराष्ट्राचे स्टार प्रचारक आहेत पण या दोनच मतदारसंघात फिरतात याच्याकडे कसं बघता तुम्ही नाही दुसरीकडे कोणी को विचारतच नाही नाही याला इथंच कोणी विचारण्यात झाले को ज्याच्या स्वतःच्या मतदारसंघात तर स्टार प्रचारक याला महाराष्ट्राचा केला काय आणि भारताचा केला काय काय फरक पडतो त्याच्यानं त्याला ओले लागते त्याला लोकांची कॉन्टॅक्ट पाहिजेत लोकांचं त्या त्याच्याबद्दल भावना पाहिजे कोणी हा आला म्हटलं तर कोणीतरी तिथं भाषणाला कुठं सगळ्या आता गल्ल्यानी पायी फिरायला येते आमदार माणूस तिथं बसल्या जागी त्यांनी सांगायला पाहिजे होतं आणि मी तर घराच्या बाहेर निघालो तरी पब्लिक चालू आहे भावना झाल्यात माणसं आणि विषय असा आहे की त्याच्या डोक्यामध्ये एक आहे मी पैसे वाटले की मी निवडून येतो पैशावर जर निवडून यायचं असतं तर टाटा बिरला खूप उमेदवारीला उभं राहिली असते ना आंबानी उभा राहिला असताना तो आडानी उभा राहिला असताना तुझी हालत काय होती आधी अशोक चव्हाण साहेब साहेबासोबत होतास तेव्हा तुझी हालत काय होती चहा देत होतास सगळ्यांना तू येणाऱ्या माणसांना त्यांच्या दरजाला उभा राहत होतास आणि त्यांच्या वडिलाबद्दल शिकायत करायलास का अरे तुझ्या बापाचाही गुरु होता ते शंकरराव चव्हाण साहेब फार मोठा माणूस त्याच्या त्याच्या विरोधात बोललाय परवा कुठेतरी त्याचा खुलासा मला वाटतं लोह्याला काहीतरी झालाय त्याचा माझ्या वडिलाची पुण्य होती तुम्ही माझ्या हा नाही नाही यानं काय बोलला ते हे तर कपडे धुवायला होते याचा बाप तिथं टाका त्याच्यात हे कोणतं गेलं याच्या फक्त बहिणीनं याला मोठं केलं याच्या सख्या बहिणीनं मात्र त्याला फार चड्डी बसवून कपडे घालून करून दिले याच्या अंगावर कपडे नव्हते याच्या इतकी वाईट परिस्थिती होती ही सक्क्या बहिणीला घेणत नाही तो बाकी त्या कशाचा स्वप्नील आलाय कशाचा कोण आले साहेब त्याच्या डोक्यामध्ये आता हे काय मी तर मी माझ्याकडे मी तिथे गेलो मला किती त्रास झाला त्याचा मला कमीत कमी एक कोटी ऐंशी लाख रुपयाला बुडिला आता स्वप्नीलच काय जे खारी आहे इथं क्षेत्र गावाच्या जवळ ते गिळचे वाटायले मला त्या लेकराला उठीत इथून त्याला तिच्यातलं काही माहित नाही हे कसं आहे काय आहे ते फक्त मामा मा, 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 करी, मामा मामा करीत किरायला ते मामा आहे त्याचा त्याच्या लक्षातच येणा झाले असा असा प्रकार आहे त्याला लुबाडणे पैसे जमा करणे आता कुठं अडीच कोटी रुपये घेतले त्याचं नाव डिक्लेअर करण्यासाठी अजून ते इतके लागले तितके लागले आणखी म्हणायचं वय नळगेला सगळेजण पैसे द्यायचे पैसे अजून लागतात खर्चील किती ते माहीत नाही हे आठवण ठेवत जा माणसानं की आपली परिस्थिती काय होती ना आपण कोण झालो याची जाणीव आहे याला कधी जिल्ह्यामध्ये जेवढ्या दुकान आहेत दारूचे सगळ्यात जास्त याचे आहेत मग ती हातभट्टी असो की तेव्हा हिशाब असो दुसरा काही दुसरा यांनी फक्त धंदा केला समाजाचं काम करण्याचा तर विषयच नाही याचा पैसे खरेदणे निवडून येणे आणि पैसे कमी ने एवढा त्याचा धंदा आहे दुसरं काहीही येत नाही याला काय घ्यायचं तर याला तर ज्ञानच नाही उभं वावरातलं धसकट आहे उभं धमकी देऊन काय कोणी अधिकाऱ्याला हे करून ते करून कोणा तरी दाबून काहीतरी करायला बघते पण इच काही संबंध नाही मी तिची प्रत्येक गोष्ट आणून पाडली आतापर्यंत कायद्याच्या का बाबतीत तर ते काहीच करू शकत नाही त्यालाही कबूल आहे की कायद्याच्या बाबतीमध्ये ते पुढे आहे म्हणते माझ्या तू शिकलेला आहेस की ग्रॅज्युएट आहेस तुला तर सगळं आता तीन वेळ तीन वेळेस आमदार राहिला तुला तर सगळे काय पाठ पाहिजेत पण सभागृहातच जायचं नाही ना फक्त लुटले कुठं पैसे मिळतात कुठलं लोडतं कोणाचं काय कमिशन मिळते कुठं काय मिळते हिच्यावरच लक्ष याच त्यालाही पाठवून गेले पैसे असले की काहीतरी होते आपलं काम त्यामुळं त्याचा फार इफेक्ट माझ्या गावामध्ये होईल असं मला वाटत नाही त्यानं किती स्टार प्रचारक असला काय ना अजून कोणी असला काय म्हणून त्याचं उत्तर मी उद्या तीस तारखेच्या सभेत देणार आहे माझ्याबद्दलही काही काही बोललं आहे की त्यानं बाहेर काय निघणार झाला तर म्हणजे त्याला आता भीती वाटायली म्हणली की आपली माणसं निवडून येत नाहीत आता माझी माणसं निवडून येणार का येणार नाहीत ते उद्या स्टेजवर सांगतो मी आणि तुला तार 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 तीन तारखेला भेटतो पुन्हा तीन तारखेला रिझल्ट आहे त्याचा दोन तारखेला मतदान आहे आणि तीन तारखेला त्याचा निर्णय आहे त्या दिवशी बोलू आपण ओके दादा ओके